Audio Jungle. Audio Jungle.
महाराष्ट्र शासनाच्या शंभर दिवसाच्या कृती आराखडा कार्यक्रमांतर्गत तासगाव तालुक्यातील भटक्या व विमुक्त जाती जमाती नंदीवाले, मदारी, रामोशी, वडर, गारुडी व इतर जाती जमाती ज्यांच्याकडे जातीचे दाखले काढण्यासाठी कागदपत्रामध्ये पुरावे सापडत नाहीत, तसेच कुणबी जातीचे जुने पुरावे शोधलेले आहेत, अशा गावामध्ये वरील भटक्या विमुक्त जाती जमाती व कुणबी नागरिकांना जातीच्या दाखल्याचे प्रकरण तयार करून दाखल करून घेणे व जातीचे दाखल्याचे वितरण करण्यासाठी खालीलप्रमाणे गावामध्ये दिनांक सोळा चार दोन हजार पंचवीस व दिनांक सतरा चार दोन हजार पंचवीस रोजी संबंधित गावचे ग्रामपंचायतचे ठिकाणी विशेष शिबिराचे आयोजन करण्यात येत आहे. त्यामध्ये वरनमूद जाती जमातीच्या नागरिकांनी आपल्याकडील उपलब्ध कागदपत्रे, पुरावे, घरातील इतर व्यक्तीचा काढला असल्यास जातीचा दाखला इत्यादी घेऊन उपस्थित राहावे असे आवाहन तहसीलदार अतुल पाटोळे यांनी केले आहे.
Audio Jungle.